पाणी पाणी आमच्या हक्काचं. उपोषणाकडे दुर्लक्ष करणाऱ्या नालायक सरकारचा. पाणी आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं. हे अशी या या इकडे करा आणि जरा त्या महिला भगिनींना सगळं इकडे घ्या. प्रमोद, युवराज, इकडे करा आणि महिला भगिनींना इकडे पुढे घ्या, इथे घ्या.
महिला एकजुटीचा, महिला एकजुटीचा.
नमस्कार, माझं नाव वैभवी प्रेमलता संजय. मी संविधान परिवार इचलकरंजी याची कार्यकर्ती आहे आणि आता सुरू असणाऱ्या या सावित्रीच्या लेकींनी जो पुढाकार घेऊन सुळकूड पाणी योजनेसंदर्भात जे उपोषण केलंय, आम्ही फक्त त्यांच्या पाठीशी नाही, आम्ही त्यांना पाठिंबा द्यायला इथे उभे नाही आहोत, तर आम्ही सर्व इचलकरंजीच्या महिला, इचलकरंजीचे सर्व बंधू भगिनी आज त्यांच्यासोबत आहोत. आणि दुसरी गोष्ट अशी की जे राज्यकर्ते झोपलेले आहेत, जे राज्यकर्ते तिथं जाऊन खुर्चीत खुर्चीत मजा मारतायत, त्यांना माझं सांगणं आहे की तुम्ही तिथं फक्त आम्ही निवडून दिलंय म्हणून बसला आहात, तर तुम्हाला जेव्हा जाग येईल तेव्हा या उपोषणकर्त्यांना बघा, आम्हा सर्वांना बघा, आमचा आक्रोश बघा. इचलकरंजीत सध्या अशी परिस्थिती आहे की आठ आठ दिवस इथं पाणी येत नाही. तुम्हाला रोज चोवीस तास बारा महिने पाणी येतं, तुम्हाला त्याचे काय जाण असणार हो. पण आज आम्हा सर्व इचलकरंजीकरांचं तुम्हाला मागणं आहे की तुम्हाला जाग यायलाच हवी, यायलाच हवी म्हणजे यायलाच हवी. उगाचच तिथं खुर्चीत बसायचं नाही. आज आमचं सर्वांचं मागणं आहे की आम्हाला हे सुळकूडचं पाणी मिळालंच पाहिजे. पाणी आमच्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं,
अरे पाणी आमच्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं,
अरे पाणी आमच्या हक्काचं, आवाज दो, हम एक है.
नाही कुणाच्या बापाचं. आमच्या माता बहिणीची चौघीचं आम्ही झालंय तर आम्ही
या चार महिलांपैकी दोन महिलांची अवस्था कालच विपरीत झाली होती, त्यांना चक्कर येते आहे. बाकीच्या दोघीही आज चक्कर आलेली आहे त्यांना. जर या महिलांना काय झालं तर ह्याला शासनाशी काय घेणं देणं आहे का, हा पहिला प्रश्न आहे. आणि जर त्यांना खरंच ह्या महाराष्ट्राच्या, ह्या भारताच्या, या भूमीवरच्या महिलांची कदर असेल तर त्यांनी लवकरात लवकर इथं येऊन आमच्या मागण्या मान्य करून, ह्या महिलांच्या मागण्या मान्य करून हे उपोषण थांबवावं आणि लवकरात लवकर योजना सुरुवात करून इचलकरंजीला मुबलक पाणी द्यावं, एवढीच विनंती आहे.
आमदार खासदारांनी आमची करून ठेवली आहे, तर आमदार खासदारांनी याची नोंद घ्यावी आणि ज्यांनी त्यांना निवडून आणले त्यांचा तरी मान ठेवावा आणि इचलकरंजीला पाणी मुबलक पाणी आणून द्यावं. ह्याच्यातच त्यांना आशीर्वाद मिळतील. आणि त्यांना जर खरंच इचलकरंजीचे आशीर्वाद पाहिजे असतील तर लवकरात लवकर ह्या चार भगिनींचं उपोषण त्यांनी थांबवावं, त्यांना पोटापाण्याची व्यवस्था करावी, लवकरात लवकर ह्या उपोषणाला स्थगिती आवे आणावी, इथं आणून आमच्या सगळं मान्य मान्य करावं. आम्ही असं म्हणत नाही डोंगर पोखरून पाणी द्या, समुद्र पोखरून पाणी द्या, नद्या पोखरून पाणी द्या. अरे आमची सुळकूळ योजना जी मंजूर झालेली आहे त्याच्यावर का तुम्ही ढाला घालताय? ते पाणी आम्हाला द्या ना, हक्काचं पाणी आहे आमचं ते.
हक्काचं पाणी आमचं द्या आम्हाला.
आणि जरी हक्काचं मिळत नसेल तर तुम्ही शासन आहे, तुम्ही सरकार आहे, हिथला भारतामध्ये राहणारा, ह्या वर्तुळावर राहणारा, पृथ्वीवर राहणारा एक एक घटक तुमचा आहे, त्याला पाणी देण्याचं काम तुमचं आहे.
तुम्हाला निवडून आणलं.
तुम्ही कुठूनही पाणी द्या, पण इचलकरंजीला पाणी दिलंच पाहिजे.
हे उप ह्या उपोषणाचा दोन दिवसात जर निर्णय लागला नाही तर आम्ही महिला भगिनी आत्मदहनाचा इथे इशारा करत आहोत आणि नक्की करणार.
दोन दिवसात जर तुम्ही
सरकारला जोपर्यंत जाग येत नाही तोपर्यंत आम्ही या याच्यावरती ठाम राहणार आहे.
ह्याच्यामध्ये राजकारण काही नाही, ह्याच्यामध्ये पाणीचा विषय आहे.
दोन दिवसातच राहणार आहे. राजकारण नाही, फक्त फक्त आम्ही सरकारला एवढंच मागतोय की आम्हाला पाणी द्या. भीक मागितल्यासारखं पाण्यासाठी भीक मागतोय, दुसरं काही मागत नाही आम्ही. फक्त पाणी आम्हाला द्या, पाणी आम्हाला द्या, एवढंच आमचं आहे. आणि आत्मदहनाचा इशारा आम्ही केलेला आहे आणि नक्की करणार आहे, शंभर टक्के पूर्ण करणार आहे आम्ही.
करणार आहे शंभर टक्के, शंभर टक्के, शंभर टक्के.
सावित्रीच्या लेकी या गेली चार दिवस झालं उपोषणाला बसलेल्या आहेत.